तर मित्रांनो, आज सेमी क्रमांक 7मध्ये आज सर्व टॉपच्या नंदी होते. ते म्हणजे मित्रांनो आपला बकासूर आणि भवानी VS कॉकटेल आणि वादळ. मित्रांनो, दोन्ही टॉपच्याच नंदी एका सेमीत आलते, म्हणजे आपल्या 7 नंबर सेमीत मित्रांनो. आणि ह्यांच्यात मित्रांनो काटाकी लढत झाली आणि दोन्हीच्यात मित्रांनो टॉपचं स्पीड होतं दोन्हीला पण. आता नक्की कोण एक नंबरचा मानकरी म्हणजे सेमीला झाला आणि फायनलसाठी पात्र झाला ह्याच्याच मित्रांनो आतुरता आहे सर्वांना, कारण की टॉपचं स्पीड हे दोन्ही पण नंदीला होतं, कॉकटेल VS Bakasur. आणि मित्रांनो दोन्ही टॉपचे नंदी एकाच सेमीत आले म्हणून सर्वांना आतुरता होती की नक्की कोण फायनलसाठी पात्र होईल. तर तेच मित्रांनो दोन्ही पण नंदी टॉपमध्येच चांगली पळाली आणि त्याच्याच मित्रांनो फायनलला पात्र झाला ती म्हणजे सर्वांचा लाडका, सर्वांच्या मनावर राज्य केलेलं ती म्हणजे आक्रम हिंदकेसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला होता ती म्हणजे भवानी. मित्रांनो दोन्ही पण टॉपचे नंदी आज चांगलेच पळाले आणि ती पण मित्रांनो गटपास मित्रांनो झाले आणि सेमीला मित्रांनो पात्र झालेली हे दोन्ही पण नंदी. आणि सेमी पण मित्रांनो सुट्टा असा निकाल काढून फायनलला पात्र झालेले आहेत. तेच मित्रांनो त्यांचा घरचा साज ती म्हणजे साम्राज्य आणि मित्रांनो साम्राज्य पण आणि साम्राज्य आणि विराट हे दोन्ही पण नंदी आज फायनलला पात्र राहिलेले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो दोन्ही पण घरची नंदी फायनलला पात्र राहिलेले आहेत. त्यामुळे टॉपचंच नियोजन आज केलं, ती पण छोट्या ड्रायव्हर बसलेली. त्यामुळे मित्रांनो विषयच नाही, कारण की छोट्या ड्रायव्हर माहिती आहे तुम्हाला काय स्पीड आहे त्याला. आणि मित्रांनो दोन्ही पण आज गाड्या छोट्या ड्रायव्हरने हाणल्या आणि सुट्टा असा कटपास आणि सेमी मित्रांनो सुट्टा असा दोन्ही पण गट आणि सेमी काढला आणि दोन्ही पण फायनलला पात्र केली. ती म्हणजे घरचा चालतो मात्र माहिती आहे, साम्राज्य आणि आपला बकासूर ही दोन्ही पण नंदी मित्रांनो फायनलला पात्र केली गाड्या. आणि चांगलंच मित्रांनो टॉपचं स्पीड लागलं दोन्ही पण नंदींना. आणि मित्रांनो आज एक नंबर करेल का बकासूर ते नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की आज चांगलं स्पीड लागलेलं आणि आज मित्रांनो चांगल्याच गाड्या असणार आहेत फायनलला पण. त्याच्यामुळे मित्रांनो आता सर्व फायनल बघाय मजा येणार आहे, कारण की सर्व काटाकी लढत दोन्ही पण नंदींच्याच बघाय भेटणार आहे. ती म्हणजे सर्व नंदी चांगल्या स्पीडमध्ये धावणार आणि पळणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो आता फायनलला सर्व टॉपचे नंदी दिसणार आहेत. तर मित्रांनो आपला बकासूर आणि भवानी ही दोन्ही टॉपची नंदी आज गटपास झालेली आहेत. त्यामुळे भवानी पण मित्रांनो नवीनच चेहरा आहे, तुम्हाला तर माहिती आहेच. भवानी कुणाला माहीत पण नव्हता भवानी कुणाचा आणि काय. त्या बकासूरच्या काय आता आज पळाला आणि सर्व महाराष्ट्राला माहीत झाला ही भवानी पण चांगलाच स्पीड आहे भवानीला पण. तीच मित्रांनो भवानीला घेऊन आपला बकासूर पळाला आणि चांगलं स्पीड लागलेलं आणि गटाला पण चांगलं पळालं. फायनल मित्रांनो फायनलला पण पात्र झालेली आहे ही गाडी. त्यामुळे टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण नंदीला लागलेलं आहे. त्या मित्रांनो चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.